मुंबई, स्वप्नांची नगरी. देशाच्या कानाकोपऱ्यातून इथे हजारो लोक येतात फक्त एका आशेवर, येथे काहीतरी मिळवायचं, काहीतरी साध्य करायचं. पण या शहरात स्थायिक होणं, स्वतःचं एक छोटंसं घर घेणं ही गोष्ट स्वप्नासारखी वाटते. मुंबई म्हणजे केवळ एक शहर नाही, ती एक भावना आहे, एक प्रेरणा आहे आणि बऱ्याच वेळा एक कठीण लढाईही. या शहरात घर घेणं म्हणजे केवळ पैशांची गोष्ट नसते. ते असतं जिद्दीचं, धैर्याचं आणि बऱ्याचदा वर्षानुवर्षांचं वाट पाहणं. रिअल इस्टेटच्या दरांमध्ये मुंबईने जगातली अनेक मोठी शहरे मागे टाकली आहेत. इथे काही लाखांत नाही, तर काही कोटींमध्येही घरं मिळणं सोपं नाही. पण या वास्तवातही काही जण असे असतात, जे अशक्य वाटणारं शक्य करून दाखवतात. असाच एक प्रसंग नुकताच घडला मुंबईत, जेव्हा एका उद्योजिकेनं तब्बल सातशे तीन कोटींचं घर खरेदी केलं. हो, बरोबर ऐकलंत, सातशे तीन कोटी. हे घर वरळी सीफेससारख्या प्राईम लोकेशनवर आहे. समोर अथांग समुद्र, मागे उंचच उंच टॉवर्स आणि त्यातल्या एका आलिशान इमारतीत बत्तीसाव्या आणि पस्तीसाव्या मजल्यावर या उद्योजिकेचं डुप्लेक्स घर आहे. हे घर इतकं मोठं आहे की त्यामध्ये एखादं लहानसं गावसुद्धा मावू शकेल. अंदाजे बावीस हजार पाचशे स्क्वेअर फुटांचं हे घर नमन झाला नावाच्या एका चाळीस मजली इमारतीत आहे. हे ऐकून तुमच्या मनात एकच प्रश्न असणार, हे घर घेतलं कोण? त्यांचं नाव आहे लीना तिवारी. भारतातील फार्मा क्षेत्रातलं एक मोठं नाव. त्या आहेत U S V India या आघाडीच्या बायोटेक कंपनीच्या चेअरपर्सन. ही कंपनी मधुमेह, हृदयविकार आणि इतर गंभीर आजारांवरील औषधं तयार करते. U S V ही भारतातल्या टॉप पाच फार्मा कंपन्यांपैकी एक आहे. लीना तिवारी यांची ओळख केवळ एका यशस्वी उद्योजिकेपुरती मर्यादित नाही. त्यांची गणना भारतातील सर्वात श्रीमंत महिलांमध्ये होते. फोर्ब्सच्या दोन हजार पंचवीसच्या अहवालानुसार त्यांची एकूण संपत्ती सध्या जवळपास तीन पूर्णांक नऊ दशांश अब्ज डॉलर इतकी आहे. त्या सध्या जगातील नऊशे चौसष्टव्या सर्वात श्रीमंत व्यक्ती आहेत. हे घर खरेदी करताना त्यांनी फक्त किंमतच नाही, तर स्टॅम्प ड्युटी आणि इतर कर मिळून जवळपास चौसष्ट कोटी रुपये अधिक भरले आहेत. म्हणजे मिळून एकूण व्यवहार सातशे तीन कोटींवर जाऊन पोहोचतो. तुमचं आणि आमचं घर जिथे काहीशे स्क्वेअर फुटांत मर्यादित असतं, तिथे एका स्क्वेअर फुटाची किंमत इथे तीन लाखांच्या घरात आहे. असाच आहे मुंबईचा real estate game. Leena Tiwari या प्रसिद्धीपासून दूर राहणाऱ्या व्यक्ती आहेत. त्यांचे पती प्रशांत तिवारी हे देखील U S V इंडियाचे व्यवस्थापकीय संचालक आहेत. त्यांची ही जोडी प्रसिद्धीच्या झोतात नसली तरी उद्योगविश्वात मात्र त्यांचा ठसा मोठा आहे. खरं सांगायचं तर मुंबईसारख्या शहरात घर घेणं ही केवळ गुंतवणूक नसते. ती असते एक स्टेटमेंट. समुद्राच्या काठावर असलेलं घर, उंच इमारतीतून दिसणारा सूर्यास्त आणि आसपासचं पॉश वातावरण, हे सगळं एका वेगळ्याच जगाची जाणीव करून देतं. पण या सगळ्याच्या पलीकडे एक वेगळीच गोष्ट घडते, ती म्हणजे वास्तव. मुंबईतील सामान्य माणसाचं वास्तव. शहरातल्या वाढत्या लोकसंख्येमुळे आणि मर्यादित जागेमुळे घरांचे दर सातत्याने वाढतच आहेत.
रोजगाराच्या शोधात आलेल्या लाखो लोकांमध्ये बरेच जण मुंबईच्या उपनगरांमध्ये स्थलांतर करतात. घाटकोपर, डोंबिवली, कल्याण, नालासोपारा ही ठिकाणं म्हणजे मुंबईच्या स्वप्नांची किंमत कमी करण्याचा एक प्रयत्न आहे. पण मूळ मुंबईत समुद्रकिनारी किंवा वरळी, बांद्रा, जुहू, साऊथ मुंबईसारख्या ठिकाणी घर घेणं आजही सामान्य माणसासाठी एक अकल्पनीय गोष्ट आहे. मुंबई हे शहर सात बेटांवर वसलेलं आहे. ब्रिटिश काळात भर टाकून या बेटांना जोडण्यात आलं. तेव्हापासून आजवर इथं व्यापार, उद्योग आणि आर्थिक चंचलतेमुळे इथे कायमच स्थलांतर मोठ्या प्रमाणात झालं. इथे घर असणं म्हणजे फक्त निवारा नाही, ते असतं प्रतिष्ठेचं चिन्ह, स्टेटसचं प्रतीक आणि बऱ्याच वेळा यशाचं एक बॅज. आता प्रश्न हा नाही की सातशे तीन कोटींचं घर कोणी घेतलं. प्रश्न आहे, या शहरातल्या सामान्य माणसासाठी खरं घर कधी परवडणार? मुंबईत घर घेणं म्हणजे काहीशी चंद्रहाकेवर असलेल्या स्वप्नांपैकी एक. कोणीतरी ते गाठतो, कोणीतरी त्याचं स्वप्न पाहत राहतो. पण हे स्वप्न प्रत्येकासाठी एकसारखं नसायचं, हेच कदाचित या मायानगरीचं कटू पण खरं वास्तव आहे. तुमचं यावर काय मत आहे? मुंबईत घर घेणं हे तुमच्यासाठी स्वप्न आहे का की वास्तव? हे नक्की कमेंटमध्ये लिहा आणि अशाच वेगळ्या अर्थपूर्ण विषयांसाठी आमचं पेज चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका.